ग्राहक हे दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेस ची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हैवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कंदोली उपलब्ध एसी विक्री दुरुस्ती आणि सर्व्हिसिंग विनम्र सेवा लॉयड आणि शार्प ब्रँड चे टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन उपलब्ध फायनान्स सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या वाय च्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या आमचा पत्ता वाय एंटरप्राइजेस नाईक पेट्रोल पंप समोर वागदे कणकवली संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि दोडामार ग्रामीण रुग्णालय यंत्रसामुग्री व स्टाफ विना रुग्णालय रुग्ण बनलाय स्त्रीरोग तज्ज्ञ व इतर यंत्रसामुग्री नसल्यानं स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी रुग्णालय परिसरात ठिय्या आंदोलन केलं

आपल्या जोडामार तालुक्यातील आरोग्याचा प्रश्न अरेवण असल्याने या ठिकाणी आज जोडामार ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली भेट देत दे असताना अनेक समस्या या ठिकाणी लक्षात आल्या आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आजची या आंदोलनाच्या काही केलं होतं या जोडामार कसंही नगर नगरपंचायतीने नगरातले महात्मा गांधी निजी राणेसाहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पालकमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या येत्या काळामध्ये निश्चितच जलद गतीने या ठिकाणी जोडामाग तालुक्यातील या आरोग्याच्या प्रश्नावर तोडगा काढला जाईल या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध करून दिले जाते यंत्रसामग्रिती लागणारी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी जनमान्य जवळ यांच्या या ठिकाणी देण्यात आलेलं आहे निश्चितच या ठिकाणी अनेक प्रश्नावर आपण आवाज उठवतो त्याचपैकी एक हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि या आरोग्याच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवत असताना संबंधित राणेसाहेब राणे साहेब अशा लोकांचे ज्या पालक बनते याची हा प्रश्न सोडवतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आज या डोळाभागचा जो हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे हे असे बरेचसे प्रश्न आहेत कारण डोळाभाग आमचं वाढत चाललं आहे तालुक्यामध्ये बऱ्याचशा परत आणि मोठे मोठे प्रोजेक्ट उपलब्ध केलेले आहेत पण हॉस्पिटलायझेशनचं काय हॉस्पिटलमध्ये जर समजा एक रुग्ण आला त्याला उपचार होऊ शकले नाही तर त्या हॉस्पिटलचा उपयोग द्या डॉक्टरची चर्चा करत करू तेव्हा डॉक्टरला सांगितलं आता ह्या वर्षभरात जेवढे अटॅकने पेशंट दगावले डिलिव्हरी किती झालेले आणि तुमच्याकडे ऑब्झर्वेशन किती पेशंट्स आहेत यांची एक लिस्ट द्या ती लिस्ट देऊन आपले जे बालकमधे मुलेश्री राणी आहेत ती घरलेले आता काम करत आहेत त्यांनाही आपण सर्व पासुरीज सांगूया त्याच्यानंतर जी आता प्रक्रिया आता भरतीची प्रक्रिया जोडामागसाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी होणार आहे ते प्रामुख्याने ती प्रक्रियेमध्ये आपल्या दोडामागला काय संधी भेटू शकते स्टेझम तज्ज्ञ आपल्याकडे नाही आहे आपल्या सोनोबी मशीन्स आहेत तिथे सोनोबी मशीनसाठी पण तज्ज्ञ नाही आहे एक्सरे डिपार्टमेंट आहे असे बरेचसे विषय आहेत आणि जोडाबागमध्ये एकदाच एक ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यामध्ये फक्त आपण पेशंटला घेऊन येऊ शकतो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल पण नाही आहे एखाद्या घरात जर भाजी कापताना जर जा जाताना सुरू लागली तरी हे हॉस्पिटल आज रस्त्यात पडलेला एका गंभीर आजार ॲक्सिडंट झालेला पण एक नव्या हॉस्पिटल आहे त्याच्यामुळे हॉस्पिटलची क्षम क्षमता कशी वाढाय वाढणार याच्याकडे आपण त्या डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आहे आणि योग्य प्रमाणात आपण हे सर्व सविस्तर घेऊन नितेश साहेबांकडे जाऊन प्रवेजीने आम्हाला जे हाक दिली त्याला आम्ही त्यांना फोन केला मला आपण बोलवलं आणि आपण हो ही सर्व प्रसिद्ध जाणून घेतली डॉक्टरांकडून कारण आपण त्या डॉक्टरांना पण काही बोलू शकत नाही कारण त्यांच्याकडे जर जी सामु सामग्री लागते साधन लागतं औषधोपचार देण्यासाठी लागतं ते पण काही पुरवठा कमी आहे त्यामुळे आपण ह्याच्यावर मागे पूर्णपणे आम्ही ठामपणे आपण प्रवेशजाने मी अभ्यास केला आणि हे सर्व घेऊन नितेश आणि सगळ्यांचे आपले पालकमंत्री आहेत दीपक केसरकर अखेर स्थानिक आमदार आहेत यांच्याशी भेटून जे पुढे आरोग्यमंत्री आहेत त्यांना भेटून या सर्व प्रश्नांवर आम्ही लवकरात नव्हतं तोगा करतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल